आज हिवाळी अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे आणि वर्धा जिल्ह्यातला सगळ्यात एक मोठी अभिमानाची गोष्ट म्हणजे वर्धा जिल्ह्याला पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाचे एक राज्यमंत्रीपद मिळालेले आहे. ज्याच वर्धा जिल्ह्यातून चारही मतदारसंघातून चारही आमदार खूप मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले. आपण आहो, आपल्यासोबत आहे राज्यमंत्री साहेब पंकजजी भोयर साहेब. सर, काय सांगाल, पहिल्यांदा वर्धा जिल्ह्यात राज्यमंत्रीपद आलेलं आहे आणि यावेळेस जे आहे तर काय जिल्ह्याचा एक नवा कायापालट होणार आहे?
मागच्या अनेक वर्षापासून वर्धा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा अपार कष्ट घेत आहे आणि ह्या कष्टाच्या भरोशावर, ह्या मेहनतीच्या भरोशावर आपण जर यावेळेस बघितलं तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वर्धा जिल्ह्यातल्या संपूर्ण चारही विधानसभा ह्या भारतीय जनता पार्टीचे उमेदवार त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे साहजिकच वरिष्ठ पातळीवरचा विचार करण्यात आला आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्त्याचा सन्मान करण्याकरता या ठिकाणी माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला राज्यमंत्रीपदाची जबाबदारी दिली. याच्याकरता मी पक्षाचा आभारी आहे आणि त्याच पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्त्याचा देखील आभारी आहे.
मतदारसंघात खूप एक अभिमानाचे वातावरण आज वर्धा जिल्ह्यात आहे आणि खूप एक आशा आपल्याकडून लागलेली आहे लोकांना.
नाही, निश्चितपणे हे सर्व गोष्टी स्वाभाविक आहे, कारण मागच्या बऱ्याच वर्षापासून वर्धा जिल्ह्याला हे मंत्रिपद त्या ठिकाणी नव्हतं. आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांच्या प्रयत्नामुळे हे उपलब्ध झालेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये लोकांची अनेक अडकलेली कामे किंवा शासकीय योजना या लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे आणि जास्तीत जास्त विकासाची कामे झाली पाहिजे, हा आपला त्या ठिकाणी प्रयत्न राहणार आहे.
नक्कीच वर्धा जिल्ह्याला पहिल्यांदा जे एक राज्यमंत्रीपद मिळालेलं आहे यातून जास्तीत जास्त विकासाच्या कामांकडे लक्ष राहील आणि मतदारसंघाचा विकास कसा करता येईल तर त्याकडे सगळ्यात जास्त लक्ष राहणार आहे. वर्धा जिल्ह्याचा विकास आणि ज्या अपेक्षा मतदारांनी बाळगलेल्या आहेत त्या देखील पूर्ण होणार आहे. आपल्याशी बोलताना राज्यमंत्री महोदय आत्ताच बोललेला आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, हिवाळी अधिवेशन, नागपूर.